बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नेरूर येथील रणझुंजार मित्रमंडळ आणि उद्योजक रुपेश पावसकर पुरस्कृत नेरूर पंचक्रोशी मर्यादित कलेचा देव कलेश्वर भव्य नरकासूर स्पर्धा 2025 रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी तर बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी भव्य बैल सजावट स्पर्धा 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा या स्पर्धेचं पहिलंच वर्ष असून विजेत्यांना आकर्षक पारितोषिकं देण्यात आले, रिपीट, विजेत्यांना आकर्षक पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत, अशी माहिती उद्योजक रुपेश पावसकर यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी रामचंद्र परब आणि संतोष परब उपस्थित होते. पाहुयात बाईट रुपेश पावसकर.
रणझुंजार मित्रमंडळ नेरूर व रुपेश पावसकर पुरस्कृत यावर्षी 2025 प्रथमच आम्ही नेरूरमध्ये नरकासुर स्पर्धा घेत आहोत. त्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक 12,000, द्वितीय क्रमांक 7,000 आणि तृतीय क्रमांक 4,000. त्याचबरोबर स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या प्रत्येक नरकासुरात मानधन स्वरूपात देण्यात येईल व या ठिकाणी स्पर्धेचे नियम आहेत. त्या नियमानुसार नरकासूर प्रतिमा 20 गुण, वेशभूषा रंगसंगती 10 गुण, चलचित्र 10 गुण, नाविन्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण 10 गुण, सादरीकरण नरकासूर व 30 गुण, नरकासूर स्पर्धेच्या वेळेवर आणणे 10 गुण आणि विषयावर प्रश्नोत्तर 10 गुण असे एकूण 100 गुण त्या ठिकाणी ठेवलेले. ही आगळी वेगळी ही यावर्षी प्रथमच ही नेरूरमध्ये 2025 पहिलं वर्ष आहे आणि आम्ही नेरूर गावातील सगळे ग्रामस्थ मित्रमंडळ व रणझुंजारचे मित्रमंडळ यावेळी घेतो. त्याचप्रमाणे बुधवार दिनांक 22 ऑक्टोबरला या ठिकाणी भव्य अशी बैल सजावट स्पर्धा होत आहे. म्हणजे नेरूळतील पंचक्रोशीतील त्याचे प्रमुख जे प्रेमी आहेत याचे जनावरांचे, त्यांनी जे आपले स्वतःचे बैल बाळगतात त्यांची अशी कलेश्वर मंदिर ते चव्हाटा अशी हे असणार आहे, त्यांची रॅली असणार आहे व त्यांना मानधन स्वरूपात व एक चषक असं दिलं जाणार आहे. म्हणजे ही म्हणजे मागे आम्ही सुरुवात केलेलीच आहे दहीहंडीपासून किंवा नारळी पौर्णिमेच्या स्पर्धेपासून, पण हे नेरूळमध्ये वारंवार ह्याच्यानंतर आम्ही शैक्षणिक असतील, आरोग्यविषयक असतील असे कार्यक्रम घेत रणझुंजार मित्रमंडळ व रुपेश पावसकर पुरस्कृत हे कार्यक्रम नेरूळमध्ये होत राहतील.
नरकासूर स्पर्धा कुठे होणार?
नेरूर चव्हाट्यावर संध्याकाळी 7 वाजता.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.